Hello friends, good morning, welcome to our Satav Family Vlogs. आज आहे टिफिनला आरांशला सँडविच. सो इथे मी रेडी केलेलं आहे. इथे मिक्स व्हेजिटेबल्स सगळे मिक्स करून घेतलेलं आहे, स्मॅश केलेले आहेत. ब्रेड, चिली फ्लेक्स, सॉसेस घेतलेला आहे. आता बनवतीये. आज सगळ्या मुलांचा ब्रेकफास्ट सँडविचच असणार आहे, सर्वांनाच आवडतात. बघू आता मुलांची रिॲक्शन.
आज मी दीदीला सँडविच दिला, दीदीने मला पास्ता दिला.
दीदीने दिला तुला पास्ता? आवडतो तुला पास्ता? जास्त पास्ता कोणाला आवडतो? आयुष दादाला आवडतो ना. आता दीदी आता नेईल का स्कूलला? दीदीचं टायमिंग तसं झालेलंच आहे. दीदी पण जाते ह्या टायमिंगला स्कूलला. 7:15 वाजलेले आहेत. आणि काकूंनी आज तिच्यासाठी केला होता पास्ता.
पास्ता. Block pasta.
Pasta केला होता. मग दीदीला आम्ही दिलं सँडविच आणि दीदीने दिलं Block pasta.
पास्ता म्हणतात.
कसला ब्लॉक पास्ता?
असतात.
सांडेल सांडेल तो.
ब्लॉक पास्ता आहे.
ब्लॉक पास्ता आहे.
ब्लॉक पास्ता नाही.
बरं चल, पटकन थोडंसं सँडविच खा आणि थोडंसं पास्ता खा, ठीक आहे? चला.
अरे उठ.
हा बघा, त्याला उठवतोय का तर काकूने पास्ता दिलाय म्हणून. हळू हळू हळू.
उठ. आऊ.
आयुष.
अय्या.
ए आयुष.
अरे उठा ना.
आयुष, आयुष उठत नाही. चल जाऊन नंतर खाईल तो. चल, नाही उठत तो. काकूंनी पास्ता दिलाय, पण बनीला काय लागला तो? कसा लागला आरांश तुला तो? तिखट लागला. त्याने दादाला उठून दादा बसवलंय खायला बघा सकाळ सकाळ. आणि दादा, तू ब्रश केलं दादा? मग असं नाही करायचं काय, ब्रश करून खायचं. तो आता खाणार नाहीये कारण की आरांशला तिखट लागलाय. सँडविच कसं आलंय आरांश? हम्म, छान आवडलं तुला? असं देऊ तुला टिफिनला कट करून?
हा.
ठीक आहे, चालेल.
मला दे पाच. खूप दे, खूप.
खूप देऊ? बर, तुझं काय आता?
काय नाही.
जा मग लवकर ब्रश करून ये आणि मग खा, ठीक आहे? चालेल. तुला आवडतो ना आयुष पास्ता?
हो.
मी त्यांना काकून म्हणलं अहो नका देऊ, कारण की आरांशला नाही आवडत. पण आरांश म्हणलं नाही मला आवडतो द्या. त्यांनी एकच घास खाल्ला, त्याला तिखट लागला. काकू म्हणलं नाही नाही नाही, हा आयुषला आवडतोच ना, म्हणून काकूने दिला. काकून thank you म्हणा. काकू thank you काकू.
Thank you काकू.
कोणत्या काकून दिला माहिती ना? कोणत्या?
यमुना काकू.
यमुना काकूंनी. बर.
मला सांगायचं.
ह्याची स्कूल आहे 12 वाजता आणि हा बघा आज लवकर उठून, आज सगळे ब्रेकफास्टचे मेनू फेवरेट असल्यामुळे लवकर उठलाय. आयुष्य कधीच टेन्शन नसतं काही खाण्याचं. Favourite veg cheese sandwich.
Thank you.
आवडलं ना तुला? आवडतं ना तुला हे?
हो.
आता टेस्ट करून सांग मला कसं झालंय. आणि काकूंचा पास्ता पण, काकूंनी केलेला पास्ता कसा होता?
खूप छान.
आवडला ना? ठीक आहे, घे खाऊन. आणि पहिले का आता खाऊन झालं तू काय करशील? काय करणार खाऊन झाल्यावर तू?
सायकलिंग.
Cycling, okay. तात्या आले, तात्यांना पण दिले सँडविच. तात्यांना जास्त ग्रिल नाही केलेलं सँडविच, कडक होईल त्यामुळे तात्यांना दिले सँडविच. आणि चहा, चहा तर फेवरेट आहे. तर चांगलं आहे का? कडक नाही झालं ना? चावता येतं तुम्हाला ना? आवडलं ना? हे आहे आरव आणि अर्णवसाठी आणि आनयसाठी सुद्धा. आनय काय माहिती काय करतोय, खाईल का?
आणि इथे बघ तुला खाऊ, हे बघ खाऊ.
घे सँडविच. तो हे करून दे.
पकड जा.
कसं आहे आनय खाऊ? आनय नुसता फिरतोय.
करंगल काढायचे.
येईल बघा फ्रेश होऊनच. आला का आरव? चल लवकर.
हो.
आवडलं का? काय आवडतं तुला?
सँडविच. हो.
आनय तुला आवडलं?
छान छान आहे.
आनय बघा कसं खातं, कसं कर, छान छान. लाजतोय तू. घे चल खाऊन.
कसं झालंय सांग. खाली बस, एक खाऊन दाखव आम्हाला कसं झालंय सांग.
तुला चीज नाही तुला आवडत ना? चीज नाही आवडत ना तुला? नाही आवडत?
मला चीज जास्त आवडते.
हा मग आवडलं ना? छान झालंय ना?
हा.
सगळं खाऊन टाकणार? सगळं नाही खायचं, अर्णवला पण ठेवायचं. अर्णवला पण ठेवशील ना?
ठेवायला आता अर्णव आमचा झोपला असेल, तो आता नंतर उठल्यावरती खाईल.
आणि आणि कसं बघतोय बघा, कॅमेरा चालू झाल्यानंतर पोज देऊन बसलाय.
आणि आनय बघा आता, आनय पण बसलाय.
छान आहे ना? छान छान कर तू, छान छान.
त्याला पहिलं ते खाऊन दे, नंतर झालं करल छान छान.
त्याला आवडलंय खूपच, त्याच्यामुळे खातोय.
चालले तात्यांसोबत फेरी मारायला. Bye bye Anay, bye bye bye. आता बघा कसा बसल, आता खांद्यावरती बसल.
तात्यांना तंबाखू खाऊ
तात्यांची तंबाखू खाऊन झाल्यावरती त्याला घेतील आणि नेतील त्यांना एक असा डेअरी पासून एक राऊंड मारून येतील, आहे ना? बघ, उचलून घ्या, उचलून घ्या.
उचलून घ्या.
कधी उचलणार तुम्ही? लवकर आवरा.
बघा निघाला. आता काय येत नाही तो आता अर्धा तास. Bye bye bye. आज नागपंचमी असल्यामुळे घरीच पूजा केली होती. आरांश रेडी झाला. आज आरांशला ब्ल्यू ड्रेसमध्ये बोलवलेलं आहे. स्कूलमध्ये आहे मरीन मार्बल डे सेलिब्रेशन, त्याला ब्ल्यू कलरच्या ड्रेसमध्ये बोलवलेलं आहे. सो बनी चाललाय. तुला मला स्टोरी सांगणार होता, कोणती स्टोरी सांग?
नाही.
सांग की, कोणती होती तुला स्कूलमध्ये सांगितलेली?
लायन.
हां, कशी होती, काय होतं लायनचं?
एक लायन चालला होता आणि तिथे लोक घाबरत होती. दोन्ही सेनापती होते, त्यांनी पकडून त्याला जाळबाई टाकलं आणि परत एक पहिला तो झोपलेला आणि एक उंदीर त्याच्या अंगावर जाऊन घसरगुंडी खेळत होता आणि तो उठला तो तेव्हा त्यांनी त्याला खायची कोशिश केली नाही, पण तो त्या दोघांची फ्रेंड झाली. मग त्याला एक दिवस जालबाई टाकलं दोन शिनानी. मग त्या उंदरांनी त्याला पूर्ण त्याची जाल काटून टाकली, मग तो आजाद झाला.
कोणी सांगितलं तुला स्टोरी ही?
मॅमनी.
अशी सांगितली होती का? हिंदीमध्ये सांगितली असेल ना, का इंग्लिशमध्ये?
हिंदी आणि इंग्लिशमध्ये.
हिंदीमध्ये. मग तुम्हाला हिंदीमध्येच सांगायची ना. हां, आणि चला मग आता आज स्कूलमध्ये गेला ते सेलिब्रेशन आहे, ठीक आहे. आणि आज काय काय करणार तू
क्रिकेट खेळणार,
अजून?
Bat ball, football.
Bat ball, Okay. दुसरी जीन्स घालतो का हीच राहून दे? तुला कोणती आवडली आहे? हीच का?
हा.
ठीक आहे चालेल. आणि आता शूज कोणते घालणार, स्कूलचे का लोफर्स?
हा.
शूज कोणते घालणार आहेस तू?
कुमाचे.
पुमाचे. पुमाचे अजून मामीकडेच आहे, अजून मामीनी दिलेच नाही, तिकडंच आहे डेक्कनला.
ते मोठेवाले.
हां, मग ते नंतर. मग आता आज हे घाल, लोफर्स घाल.
नाही, नंतर घालायचे.
बरं ठीक आहे चालेल.
आमचा कसा वाटला आमचा ब्लॉग? छान वाटला का खराब वाटला सांगा आम्हाला.
कशामध्ये सांगायचं, लाईक का कमेंट?
कमेंटमध्ये सांगा.
भेटूया आपण.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Till then bye bye.